खरं म्हणजे जयंत पाटील यापूर्वीच भारतीय जनता पार्टी किंवा काँग्रेसमध्ये जातील असं चित्र होतं. मुंगेरीलाल के हसीन सपने आहेत. महाराष्ट्रामध्ये त्यांचं काय होतंय हे पहिलं त्यांनी पाहावं. मला वाटतं तीनशे चाळीस बोलत असताना तिघांचे मिळून चाळीस असं कदाचित त्यांना बोलायचं असेल.
पंतप्रधान काँग्रेसमध्ये जातील असा दावा जो आहे तो अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून करण्यात आलेला आहे.
खरं म्हणजे जयंत पाटील यापूर्वीच भारतीय जनता पार्टी किंवा काँग्रेसमध्ये जातील असं चित्र होतं, परंतु या बोलण्याला त्या ठिकाणी अर्थ आहे. राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या पक्षाचं भविष्य त्यांना त्या ठिकाणी माहीत आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचा निर्णय जयंत पाटील घेऊ शकतात.
पदवीधर बाबत भाऊ, मुंबई पदवीधर बाबत शिवसेनेचे नेते दीपक सावंत यांनी उमेदवारी अर्ज घेतला, मात्र अद्याप उमेदवाराची घोषणा होण्यापूर्वीच अशा प्रकारे त्यांनी अर्ज घेतला, त्यामुळे कुठेतरी शिवसेना नायाब.
मला वाटतं महायुतीमधल्या वेगवेगळ्या पक्षाच्या उमेदवारांनी अर्ज घेतलेले आहेत, परंतु महायुती म्हणून वरिष्ठ पातळीवर त्या ठिकाणी एकत्रित बैठक होईल आणि कदाचित महायुतीचा म्हणून त्या त्या विधान परिषदेकरता उमेदवार समन्वयातनं जाहीर होऊ शकतो. आता बैठकीनंतर चित्र स्पष्ट होईल.
भाऊ, इकडे अमित शहानी दावा केलाय की चारशे पार जे आहे ते भाजप किंवा एनडीए येईल, तर दुसरीकडे काँग्रेसकडून वडेट्टीवार किंवा काँग्रेसचे अनेक नेते साडेतीनशे पार असा दावा करतायत. काय एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, काय चित्र असेल?
मला वाटतं देशातल्या जनतेचा कौल हा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या बाजूनं मोठ्या प्रमाणावर दिसतोय. त्याचे प्रतिबिंब मतदानाच्या दिवशी दिसत आहेत आणि त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टी चारशे त्या ठिकाणी पार होईल यात आमच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आता विजय वडेट्टीवार कशाच्या आधारे बोलतात? मुंगेरीलाल के हसीन सपने आहेत. महाराष्ट्रामध्ये त्यांचं काय होतंय हे पहिलं त्यांनी पाहावं. मला वाटतं तीनशे चाळीस बोलत असताना तिघांचे मिळून चाळीस असं कदाचित त्यांना बोलायचं असेल.
पंतप्रधान पदी जे आहे ते राहुल गांधी बसतील असाही दावा करतात.
नाही, मला वाटतं जर तसं असतं तर निवडणुकीपूर्वी पंतप्रधानांचा उमेदवार त्यांनी घोषित केला असता, ज्यांच्यामध्ये आजही एक वाक्यता नाही आहे. उद्धव ठाकरे त्या ठिकाणी इंडिया आघाडीच्या बैठकीला जात नाहीत समजतंय, sharad pawar ममता बॅनर्जी जात नाहीत असं समजतंय. त्याच्यामुळे निकालाच्या अगोदर या ठिकाणी अशा प्रकारची इंडिया आघाडीची अवस्था आहे, तर भविष्यात काय होणार आहे?